दरवर्षी जगभरात करोडो लोकांच्या मृत्यूचं कारण ठरणारा आजार म्हणजे कर्करोग, कॅन्सर. पण आता या कॅन्सरपासून मुक्ती मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. कशी, पाहूया या व्हिडिओमध्ये. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. कॅन्सरशी लढा देऊ शकणारी जगातली पहिली लस आपली क्लिनिकल टेस्ट पास झाली आहे. ही लस तयार केली आहे रशियाने. या लसीचं नाव अँट्रॉमिक्स. अँट्रॉमिक्स या लसीचा उपयोग सुरुवातीला मोठ्या आतड्याच्या कर्करोगासाठी केला जाईल आणि नंतर पुढे इतरही कर्करोगांसाठी ही लस वापरली जाईल असं शास्त्रज्ञांकडून सांगण्यात आलंय. ही लस mRNA या तंत्रज्ञानावर आधारित आहे. याच तंत्रज्ञानावर आधारित यापूर्वी कोविडची लस तयार करण्यात आली होती. कॅन्सरसाठीची ही लस रशियातील दोन संस्थांनी मिळून तयार केली आहे. पहिली संस्था National Medical Research Radiological Centre आणि दुसरी संस्था Engelhardt Institute of Molecular Biology. कर्करोगाचा म्हणजेच कॅन्सरचा अभ्यास हा ऑन्कोलॉजी या शास्त्रात केला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.